आज संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन उत्सव आज शेगावातील संत गजानन महाराज समाधी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा होतोय. बुलढाण्यातील शेगावात लाखो भक्तांची गर्दी पाहायला मिळते. गणगण गणात बोतेचा गजर, अभिषेक, पालखी, मंत्रघोषात संपूर्ण शेगाव दुमदुमून गेलंय. लाखो भाविक शेगावात दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या माध्यमातून राज्यभरात उद्या एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दहावीची परीक्षा सुरू होतीये. तर परीक्षेला सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी बसलेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने कॉपी बहादरांना आणि कर्मचाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी मोठा निर्णय घेतलाय. परीक्षेत होणाऱ्या गैरप्रकार रोखण्यासाठी राज्यातील सातशे एक परीक्षा केंद्रांवरील आणि विशेष म्हणजे पुण्याच्या एकशे एकोणचाळीस परीक्षा केंद्रांवरील संपूर्ण शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची अदलाबदली करण्यात आली आहे. कल्याण ग्रामीण सह डोंबिवलीमधील महारेरा फसवणूक प्रकरणातील पासष्ट इमारतींवर केडीएमसी कडून कारवाई करण्यात येणार आहे. या इमारती अधिकृत असल्याचं भासवण्यासाठी बनावट कागदपत्रांच्या आधारे महारेराचे प्रमाणपत्र मिळवून हजारो रहिवाशांची भूमाफियांनी फसवणूक केली आहे. या इमारतींवर कारवाई झाल्यास हजारो कुटुंब रस्त्यावर येणार आहेत. या इमारतींमधील डोंबिवली पश्चिमेकडील गावदेवी हाईट्स या इमारतीत सत्तेचाळीस कुटुंब राहतात. या इमारतीवर कारवाई होणार आहे. त्यामुळे या इमारतीत राहणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबांची मात्र पायाखालची जमीन सरकली आहे. इमारतीमध्ये तळमजल्यावर कस्तुरी संदीप प्रधान या पंचावन्न वर्षीय महिला राहतात. त्यांचे पती संदीप प्रधान यांचं मागील वर्षीच आजारपणामुळे निधन झालंय. कस्तुरी अपंग आहेत. त्यांचे पती संदीप यांना पन्नाशीतच शुगरचा त्रास सुरू झाला. आजारपण बळावल्याने त्यांच्या पतीचं वर्षभरापूर्वी निधन झालंय. पतीने साथ सोडली, मुलगा रिक्षा चालवतो. कस्तुरी यांच्या आई त्यांना दररोज सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा आणून देतात. इमारत अनधिकृत असून ती तोडण्यात येणार असल्याची माहिती त्यांना मिळताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मुलाच्या हाताला काम नाही, पतीचं निधन झालं, स्वतः अपंग, अशा हालाकीच्या परिस्थितीत दिवस काढत असतानाच डोक्यावरचं छप्पर देखील जाण्याची वेळ आल्याने कस्तुरी हतबल झाल्यात. आमचं घर अधिकृत झालं पाहिजे किंवा आम्हाला दुसरं घर द्या, अशी मागणी त्यांनी केली आहे.
आम्हाला ही बिल्डिंग तोडण्याची नोटीस आली आहे.
पण आता आम्ही जाणार कुठे? आम्ही सगळी पुंजी टाकून घेतलेली आहे. मी अशी अपंग आहे, मला चालता येत नाही, काय नाही, मिस्टर पण नाही, कोणाचा सहारा पण नाही. आता काय आहे ते सरकारने आम्हाला न्याय द्यावा, आमची हे रूम आहे ते बिल्डिंग लिगली करून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
मिस्टर नाही म्हणजे काय झालं?
मिस्टर माझे शुगरमुळे आजारी होते, पायाने चालता येत नव्हतं, डोळ्याने दिसत नव्हतं. आज दहा बारा वर्ष मी त्यांचा त्रास काढत होती. भरपूर पैसा घातला तरी पण काय उपयोग नाही झाला. आता मी काय करणार काय? आता माझ्यात पण ताकद राहिली नाही.
आता
आता काय मागणी आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे की माझी रूम हे तुटू नये एवढंच. सरकारने आम्हाला ही रूम लिगली करून द्यावी आणि एवढंच माझी मागणी आहे, कारण आता आम्हाला कुठला सहारा नाही आहे.
भराडी देवी आंगणेवाडी जत्रेसाठी केवळ दोन दिवस राहिले असून येथील नियोजन अंतिम टप्प्यात आलंय. पाणी पुरवठा, वीज, वाहतूक, सुरक्षा याची आज कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी आज आंगणेवाडी मंदिरास भेट देऊन तेथील नियोजनाबाबत विश्वस्त मंडळाशी चर्चा केली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना निलेश राणे म्हणाले की भराडी देवीच्या दर्शनासाठी करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती घेतली असून येथे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी टँकर सुविधा देण्यात आली आहे. भक्तांना कमीत कमी वेळेत दर्शन मिळण्यासाठी नियोजन देखील करण्यात आलंय.
<clears throat> सगळ्या प्रकारचं नियोजन शासन स्तरावर झालेलं आहे, स्थानिक स्तरावर झालेलं आहे, अनेक बैठका झालेल्या आहेत. आताही तुम्ही बघाल जिल्ह्याचे एस पी पोलिसांचं एक मीटिंग घेत आहेत, त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत त्याबद्दलची ती मीटिंग आहे. प्रत्येक माणूस लोकप्रतिनिधीमधून मधून आम्ही पालकमंत्री, प्रांत, तहसीलदार, कलेक्टर साहेब स्वतः हे सगळे आपापल्या परीने मीटिंग घेऊन चांगला आणि एकदम सुरळीत हा आंगणेवाडीचा जो काही जत्रेचा जो काही भाग आहे, दर्शनाचा जो भाग आहे, तो कोणालाही त्रास होऊ नये, अडचण होऊ नये, कसली गैरव्यवस्था होऊ नये यासाठी आम्ही सर्व स्तरावर दक्षता घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी टप्प्याटप्प्याने करायच्या असतात त्याही आम्ही सगळ्या एक दुसऱ्याशी बोलून करतोय. समन्वय चांगला आहे. ग्रामस्थ, कमिटी आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि शासन मिळून एक चांगली व्यवस्था इथे देण्याचा आमचा प्रय प्रयत्न आहे. अनेक वर्षांपासून देवी भराडी आईवर आमची श्रद्धा आहे. मातेने आम्हाला एवढं सगळं काही दिलं तर हे आम्ही स्वतःहून करतो, म्हणजे आम्ही काही लोकप्रतिनिधी आहे म्हणून हे सगळं चाललंय अशातला भाग नाही. दरवर्षी श्रद्धेपोटी आईवर श्रद्धा आहे आणि आईमुळे हे सगळं शक्य झालं ह्या भावनेपोटी हे सगळं आम्ही स्वतःहून करतो. म्हणून त्याला एक जेवढं करता येईल तेवढं आम्ही करायचा नेहमी प्रयत्न करतो.
आपल्या पक्षातील कोणते नेते येणार आहेत तिथे?
अजूनपर्यंत तरी सन्मान्य शिंदे साहेब आहेत. मला असं वाटतं त्यांच्यासोबत मग मंत्री दोन तीन असतातच.
सन्मान्य फडणवीस साहेब येणार आहेत असं अजूनपर्यंत दिसतंय. आणि एकदा मला असं वाटतं अजून चोवीस तास जाऊ दे, चोवीस तासानंतर अजून कोण कोण नक्की येणार आहेत हे मी तुम्हाला सांगू शकेन.
इथे.
इंटरनॅशनल मास्टर्स लीग क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून हे सामने नवी मुंबईतील डी वाय पाटील मैदानात खेळवण्यात येणार आहेत. या स्पर्धेत भारताचा माजी कर्णधार आणि master blaster Sachin Tendulkar, West Indies संघाचा ब्रायन लारा, दक्षिण आफ्रिका जॉन्टी रोड्स, ऑस्ट्रेलियाचा शेन वॉटसन, श्रीलंका संघाचा कुमार संगकारा, इंग्लंडचा इओन मॉर्गन यांच्यासह अनेक दिग्गज खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहेत.